नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे वीस जुलै. आपण आज बघणार आहोत कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर कोणत्या ठिकाणी सूर्यदर्शन होणार आहे, तर कोणत्या ठिकाणी किती वाजता किंवा कधी पाऊस सुरू होणार आहे, आपण ते बघणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आपण बघतोय की नाशिक विभागामधून नाशिक विभागामध्ये सकाळ सुमारास वातावरण हे एकदम ढगाळ नसणारे, फक्त वातावरण थोडंसं क त्याच्यामध्ये गारवा असणार आहे. तसेच त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा सकाळ सुमारास पडू शकतो, पण कोणताही पावसामध्ये जोर नसेल. तसेच नाशिकच्या उत्तर भागात जर बघितलं तर नाशिक, निफाड, मनमाड, करपडा, वणी, सटाणा, मालेगाव, सापुतारा या ठिकाणी मात्र वातावरण ढगाळ असणार आहे. तर काही ठिकाणी आपल्याला सूर्यदर्शनसुद्धा सकाळ सुमारास होणार आहे. सटाणा, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, तेलवड, कन्नड या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं कोरडं असणार आहे, कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. धुळे, अमळनेर, एरंडोल, पाचोरा, जळगाव, भुसावळ या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस मात्र त्या ठिकाणी पडणार नाही. वातावरण त्या ठिकाणी कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. त्याचबरोबर सिल्लोड, चिखली, खामगाव, लोणार, अकोला, अकोट तसेच लोणार, संभाजीनगर तसेच मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, वैजापूर, संगमनेर, पैठण, बीड, माजलगाव, परभणी, जिंतूर, लोणार या ठिकाणीसुद्धा सकाळचं वातावरण हे कोरडे राहणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. मात्र वलसाड, पालघर, मुंबई, दापोली, रत्नागिरी, पणजी या ठिकाणी सकाळ सुमारास मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा दाट अंदाज येत आहे मित्रांनो. सातारा, पुणे, अकलूज, सांगली, विजयपूर, सोलापूर, कलबुर्गी, बिदर, लातूर, अकलूज या ठिकाणी मात्र वातावरण हे एकदम कोरडे राहणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी सकाळ सुमारास आपल्याला पडताना दिसणार नाही. चंद्रपूर, नागपूर, रायपूर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं कोरडे राहणार आहे. कोणताही पाऊस नाही. सूर्यदर्शन प्रत्येक ठिकाणी आपल्याला सकाळ सुमारास बघू शकते, होऊ शकते. नांदेड, बीड, पुसद, आदिलाबाद, अमरावती, अकोला या ठिकाणीसुद्धा वातावरण हे कोरडे राहणार आहे. आपण समजा एक बारा सुमारास पाहिलं तर वातावरणामध्ये कोणता बदल होणार आहे, तर आपण बघू शकता की नाशिक या ठिकाणी हलका बदल होणार आहे, तर त्र्यंबक, इगतपुरी या ठिकाणी हलक्या स्वरूपात पाऊससुद्धा पडण्याचा दाट अंदाज आहे. सिल्वास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, गोरेगाव, चिपळूण तसेच रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. निपाणी, कोल्हापूर, सांगली, कराड, विटा, वडूज, सातारा या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा दुपारच्या सुमारास बघायला भेटू शकतात. पंढरपूर, सोलापूर तसेच इंदापूर, तुळजापूर, बार्शी, करमाळा, दौंड, जेजुरी, बारामती, पुणे भागात या ठिकाणीसुद्धा वातावरण थोडंसं ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा बघायला भेटू शकतो. जुन्नर, खेड, मंचर, चाकण या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा बघायला भेटू शकतात. शिरूर, अळकुटी, श्रीगोंदा, राळेगाव, खडा, जामखेड, अहिल्यानगर, पाथर्डी या ठिकाणीसुद्धा वातावरण हे हलकंसं ढगाळ असण्याची शक्यता आहे, तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा पडण्याची दाट शक्यता दिसत आहे. तसेच पाथर्डी, भगूर, पैठण, घोडेगाव, राहुरी, संगमनेर, श्रीरामपूर, गंगापूर, संभाजीनगर, अंबड, जालना या ठिकाणी मात्र वातावरण हे कोरडेच राहणार आहे. कोणताही पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास त्या ठिकाणी बघायला भेटणार नाही. कोपरगाव, वैजापूर, येवला, मनमाड या ठिकाणी सुद्धा वातावरण दुपारच्या सुमारास हलकंसं ढगाळ असण्याची शक्यता आहे. कोणताही पाऊस आपल्याला दुपारच्या सुमारास त्या ठिकाणी पडणार नाही. मालेगाव, पाचोरा, चाळीसगाव, परोळा, एरंडोल, धुळे, अजंठा, सिल्लोड, मोहरा, बुलढाणा, चिखली, मलकापूर, मटोला, जामनेर, भुसावळ, जळगाव, नेवी तसेच जळगाव, जामोद या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं कोरडेच राहणार आहे. बारा वाजता कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. तसेच देऊळगाव राजा, जालना, अंबड या ठिकाणीसुद्धा परतूर, सायलू तसेच जिंतूर, रिसोड, लोणार, हिंगोली, वाशिम या ठिकाणीसुद्धा वातावरण हे सकाळचं दुपारच्या सुमारास कोरडेच राहणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. करमाळा, बार्शी, तुळजापूर या ठिकाणी वातावरण दुपारच्या सुमारास हे ढगाळ असणार आहे. हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी पडू शकतो. आपण समजा तीनच्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये कोणता चेंज होतो आपण बघू शकतो की अहिल्यानगर भागामध्ये जामखेड, करमाळा, बारामती, बार्शी, पेठ, कैज, बीड या ठिकाणी वातावरण हे ढगाळ असणार आहे, तर काही ठिकाणी आपल्याला पावसाच्या सरीसुद्धा तीनच्या सुमारास पडण्याचा दाट अंदाज आपल्याला दिसत आहे. त्याचबरोबर मंचर, चाकण, राहू, शिरूर, अळकुटी यासुद्धा या ठिकाणी सुद्धा तीनच्या सुमारास हलक्या स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी होऊ शकतो, दिसू शकतो. उल्हासनगर, नेरळ, खोपोली, मुंबई या ठिकाणी सुद्धा दुपार सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. गोरेगाव या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणी सुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला तीनच्या सुमारास पडण्याचा दाट अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे. कोल्हापूर, निपाणी, गोकाक, बागलकोट, कराड, विटा, वडूज, विजयपूर, जत या ठिकाणी सुद्धा तीनच्या सुमारास मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, सातारा, जिंतूर, पुणे भागामध्ये सुद्धा हलक्या स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. मित्रांनो, आपण चारच्या सुमारास किंवा पाच सहाच्या आठ नऊच्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये कोणता बदल होतोय आपण बघू शकतोय की नऊ दहाच्या किंवा अकराच्या सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये खूप मोठा चेंज काही दिसत नाही आहे. पण नाशिक वगैरे या ठिकाणी, मालेगाव या ठिकाणी पुन्हा एकदा वातावरण हे फक्त ढगाळ असणार आहे, कोणताही पाऊस पडणार नाही.
अहिल्यानगर भागामध्ये जामखेड, करमाळा, इंदापूर, सोलापूर, तुळजापूर, पेठ, बार्शी, काईज, लातूर या ठिकाणी मात्र पंढरपूर, सोलापूर, सांगोले, कलबुर्गी, लेंडी या ठिकाणी मात्र जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला नऊच्या सुमारास रात्रीच्या येत आहे मित्रांनो. लातूर, पेठ, काईज, परळी या ठिकाणी सुद्धा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला येत आहे. मात्र उदगीर, अमदापूर, परळी, माजलगाव, परभणी, नांदेड, जिंतूर, हिंगोली, उमरखेड, पुसद, वाशिम, लोणार, जालना या ठिकाणी मात्र पुन्हा एकदा वातावरण हे कोरडे राहणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, पुरळा, धुळे, जळगाव, जळगाव भुसावळ, खामगाव, अकोला, चिखली, करचाना, यवतमाळ, अकोट, अचलापूर, बऱ्हाणपूर, खंडवा, कारेगाव, सेंधवा, शिरपूर, नंदुरबार नंदुरबार, नवापूर, साक्री या ठिकाणीसुद्धा वातावरण हे कोरडेच राहणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. वातावरण हे कोरडेच राहणार आहे. अकोला, अमरावती, आर्वी, वर्धा, नागपूर, भंडारा तसेच उमरेड, वर्धा, मोकाना, यवतमाळ, वणी, चंद्रपूर तसेच खामगाव, करजाना या ठिकाणीसुद्धा वातावरण हे संध्याकाळचं कोरडं राहणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. गोंदिया या ठिकाणी वातावरण फक्त नॉर्मल ढगाळ असणार आहे, तर त्या ठिकाणीसुद्धा कोणताही जोरदार पाऊस आपल्याला संध्याकाळच्या सुमारास पडताना दिसणार नाही. मात्र फक्त अहमदनगर, अहिल्यानगर, बीड, अकलूज, सोलापूर, लातूर, कलबुर्गी, बिदर, विजयपूर, सांगोली, सातारा, दापोली, रत्नागिरी या ठिकाणी मात्र रात्रीच्या सुमारास हा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दिसत आहे. तसेच मुंबई, पणजी, बंगलोर या ठिकाणी हा जो पट्टा आहे कोकण किनारपट्टा, त्याच्या ठिकाणीच फक्त रात्रीच्या सुमारास पाऊस हा मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे मित्रांनो. सोलापूर, विजयपूर, अकलूज, लातूर या ठिकाणी सुद्धा रात्रीच्या सुमारास जोरदार पाऊस होण्याचा अंदाज आपल्याला या ठिकाणी येत आहे मित्रांनो. तर ही झाली उशिरापर्यंतची अपडेट मित्रांनो आजच्या दिवसभराची. आपण पुन्हा एकदा नवीन व्हिडिओला उद्या घेऊनच येणार आहोत, पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा मित्रांनो. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.